तर मित्रांनो, Ashtvinayak सिरीजचा जो मागील पार्ट होता तो जरा जास्तच मोठा होत होता, त्यामुळं आपण त्याला कट केलं आणि तिसऱ्या भागामध्ये डिवाइड केलं. तर ह्या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला बघायला मिळणार आहे आपला लेण्याद्रीचा Ganpati, त्यानंतर ओझरचा टूर. या प्रवासादरम्यान झालेल्या मजा, गप्पा गोष्टी ह्या व्हिडिओ मार्फत आपल्यापर्यंत पोहोचत आहे.
जे आपण महडपासून लेण्याद्रीला चाललोय ना, या रूटमध्ये आपल्याला भरपूर अशा गोष्टी मिळत आहे. आता आपण आलोय आता आपण आलोय गोरखगडच्या पायथ्याशी. गोरखगडच्या खालून हा रस्ता चाललाय, ते बघा तिथे तुम्हाला बोर्ड दिसू शकतं. गोरखगड इथून फक्त काय अर्धा किलोमीटर आहे आणि तिथून पुढे ट्रेक आहे गोरखगडचा. आपण ह्या पावसाळ्यामध्ये आपला जो एम आहे की आपले महाराजांचे गड किल्ले सगळे झाले पाहिजे, त्यामधला गोरखगड पण एक आहे आणि ट्रेकला पण डिफिकल्टी आहे, सो तेव्हा आपण येणार आहेत. पण आनंद एवढा आहे ना की आपल्याला आज एवढ्या चांगल्या गोष्टी बघायला मिळाल्यात रस्त्याने, सगळ्या प्रकारचं आपल्याला इथं दर्शन होतंय. असो मी खरंच शब्दात नाही मांडू शकत, ह्या रूटमध्ये एवढे सुंदर असे दृश्य दिसत आहे, शब्द नाही आहेत, शब्द सह्याद्रीचा हे रूप तुम्हाला उन्हाळ्यातच बघायला मिळेल. आपण आपल्या सातव्या Ganpati ला पोहोचलेलो आहेत, आपल्या आजच्या तिसऱ्या स्टॉपला सुखरूप पोहोचलेलो आहोत. आणि आता सर्वात पहिले आपल्याला गरज आहे बॉडी हायड्रेट करायची, त्यानंतर आपलं डेस्टिनेशन इथं आहे, हे वरती लेण्याद्री Ganpati चं मंदिर आहे. हा एक छोटासा ट्रेक आहे आणि ह्या मस्तपैकी कोवळ्या उन्हामध्ये संध्याकाळच्या आपल्याला हा ट्रेक कंप्लीट करायचा आहे. पण त्याआधी हे ऊसाच्या रसाचं स्वर्गसुख आपण घेऊयात.
तू बच तू बच्चे की जान लेगा बे, डबल बार चढ़ा रहा है मुझको ये.
आणि हा काय असू दे, चांगलं आहे.
ओ हो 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 हो.
काका आणखी एक एक बनवा. ओके, तर फायनली आपला हा एकशे बेचाळीस किलोमीटरचा रूट पार झालेला आहे आणि आता आपण ट्रेक करतोय लेण्याद्रीसाठी. याच्यानंतर आपण जाणार आहे ओझरला. आतून एवढी खुशी आहे ना, आपला सेकंड लास्ट Ganpati आहे. इथून पंधरा किलोमीटर वरती ओझर आहे. तो झाल्यानंतर आज विषय नाही, डायरेक्ट खुशी म्हणजे बहुत खुशी आता. आणि आपण आलोय छत्रपतींच्या जन्मभूमीमध्ये. शिवनेरी पण इथून दिसेलच आपल्याला, तुम्ही बघू शकता. तो समोर जो दिसतोय ना तो शिवनेरी किल्ला आहे. आणि मला तिथे दिसलाय सुमित, तो पळतोय. असू द्या, मी दमलोय, मी वरती गेल्यावरती व्हिडिओ करतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे या शंभर पायऱ्या पार करून आपण वरती आलेलो आहे. आणि इथं आपल्या समोर आहे लेण्याद्री. लेण्याद्री म्हणजे गिरिजात्मक ना, गिरिजात्मक विनायक मंदिर लेण्याद्री. इथं आपण आलोय. अर्धवट कोरलेली अशी लेणी आहे. इथं खाली आपल्याला एक स्तूप बघायला मिळतं आणि वरती Ganpati चं मंदिर आहे. आपण तिकडे चाललोय आता, पण वरती पोहोचलोय या गोष्टीचं सार्थ आहे. आणि हे बघा, पुन्हा एक वेळा माझा मित्र मला दिसलाय. हे ताण लागली रे त्याला, ते पण पाहून घाबरलंय. याचं तोंड माझं नाही. जाऊ द्या, आपण जाऊयात, दर्शन घेऊयात आणि निघूयात ओझरच्या दिशेने. दम लागलाय मला उन्हामुळं. तर मित्रांनो, आपलं लेण्याद्रीचं दर्शन झालंय. आता आपण खाली आलोय आणि आता आपण निघतो ओझरच्या दिशेने. ओझर इथून पंधरा किलोमीटर आहे. सो जास्तीत जास्त वीस ते पंचवीस मिनिटं लागतील आपल्याला पोहोचायला आणि ते आपलं शेवटचं विनायक राहील. मग आपले Ashtvinayak कंप्लीट होऊन जातील आज आणि ही सिरीज इथं संपेल. सो चला पहिले आपलं शेवटचं ठिकाण गाठूयात, मग पुढचं आपण अपडेट बघूया. आपण फायनली आज पोहोचलेलो आहोत आपल्या अष्टविनायकाजवळ. आपले सर्व Ganpati झालेत आणि शेवट आपला आला इथे ओझरला. आणि आजच्या दिवसाची शेवट पण इथेच होणार आहे. आपली ही राईड सक्सेसफुल राईड झाली आहे. होते आपले चार जण, पण आता राहिले दोन जण. असो, त्या गोष्टीचं दुःख आहे, पण एवढी अविस्मरणीय अशी राईड झाली आहे. मी पुन्हा सांगतोय की जे ताम्हिणी घाटातलं दृश्य होतं आणि त्यानंतर जुन्नरच्या सुरुवातीचं दृश्य होतं ते अविस्मरणीय आहे. ती राईड आपण पावसाळ्यात करणार आहेत. आता आपण पहिले जाऊयात आणि दर्शन घेऊयात, त्यानंतर पुढचे अपडेट घेऊयात.
तर झालंय आपलं एकदाचं दर्शन ओझरचं. आणि नशीब एवढं चांगलं आहे की आजच्या आल्या आल्या आपल्याला आरतीचा आपल्याला या ठिकाणी आनंद मिळालाय. आरती वगैरे घेऊन आता आपण निघालोय पुण्याच्या दिशेला. पुणे किती आहे?
एकशे सात.
एकशे सहा किलोमीटर अजून आपल्याला राईड करायची आहे आणि संध्याकाळ झालेली आहे. मिसळपाव हाणणार आहेत आपण, त्याच्यानंतर आपण पुढचा पडला गाठणार आहे. आजच्या दिवसाचा शेवट आपण इथंच करतोय. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.
ना ना ना, शेवट.
<laughs> हा, हे नंतर आहे. लवकरच भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये, नवीन राईडमध्ये, नव्या ठिकाणी. तोपर्यंत बाय बाय.